एक टॅक्सी उभी होती. संशय आल्याने एक जण जवळ गेला. त्यावेळी त्याला आत डोकावून पाहताच धक्काच बसला. टॅक्सीमध्ये AC सुरू होता आणि आत नेमकं काय घडलेलं पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तराखंडची राजधानी डेहराडूनमध्ये सोमवारी 26 ऑगस्ट ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ज्या व्यक्तीने आत डोकावून पाहिले तेव्हा त्याला टॅक्सीमध्ये AC सुरू असल्याचे दिसले आणि महिला आणि पुरुष बेशुद्ध अवस्थेत पडलेले होते. याची माहिती पोलिसांना देण्यात आली. त्यानंतर पोलीस त्यांना रुग्णालयात घेऊन गेले. त्यावेळी कारमध्येच त्यांचा मृत्यू झाल्याचे समजले. पोलिसांनी केलेल्या चौकशीत दोघांची नावे राजेश साहू वय 50 आणि महेश्वरी देवी वय 45 अशी आहेत. हा व्यक्ती टॅक्सी चालक असून महिलेसोबत त्याचे संबंध होते. पोलीस ज्यावेळी घटनास्थळी पोहोचले त्यावेळी कारचे इंजिन सुरूच होते, AC सुद्धा सुरू होता. पोलिसांना घटनास्थळी कोणतीही संशयास्पद पुरावा आढळला नाही. वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तानुसार कार सहस्त्रधारा हेलिपॅडच्या पाठीमागे नागल रोडवर उभी होती. प्राथमिक तपासात असे आढळून आले की राजेश साहू आणि महेश्वरी देवी हे नशेमध्ये होते. मृत्यूचे कारण काय? पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की दोघांचा मृत्यू कशामुळे झाला याबद्दल अद्याप काही कळू शकलेले नाही. दोघांचा पोस्टमार्टम रिपोर्ट अजून आलेला नाही. राजेश साहूची कार होती, तो टॅक्सी म्हणून तो चालवायचा. महेश्वरी विधवा होती. दोघांचे अफेअर सुरू होते. फॉरेन्सिक पथकाने घटनास्थळाची पाहणी केली. कोणतीही संशयास्पद गोष्ट आढळून आली नाही. मृतांच्या कुटुंबियांनीही कोणतीही शंका उपस्थित केलेली नाही. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे अशी माहिती पोलीस अधिकाऱ्याने दिली.